नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण U P S C परीक्षा आणि त्याचबरोबर दोन हजार पंचवीस पासून जे काही एम पी एस सी राज्यसेवेमध्ये होणारे बदल आहेत, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला मुख्य परीक्षेला लेखन कौशल्य आवश्यक आहेत. पूर्व परीक्षेला आपल्याला आपण ऑब्जेक्टिव्हमध्ये असल्यामुळं ऑब्जेक्टिव्हमध्ये इझिली आपण एक प्रकारे आपण यश मिळवू शकतोय. तिथं काही आपल्याला आपले विचार दाखवायची गरज नाही आहे, तर आपलं ज्ञान काय आहे हे पूर्व परीक्षेमध्ये तपासलं जातं. पण मुख्य परीक्षेला आपल्या ज्ञानाबरोबर आपली विचार क्षमता काय आहे, आपली विश्लेषण क्षमता काय आहे, त्याचबरोबर आपले जे काही एक प्रकारे आपण आपलं जे काही पर्सनॅलिटी आहे, व्यक्तिमत्व आहे ते कसं आहे, हे सगळं जर बघायचं असेल तर त्याच्यासाठी लेखन कौशल्य आवश्यक आहे. यू पी एस सीची तयारी करत असताना किंवा आपण कुठल्याही वर्णनात्मक परीक्षेची तयारी करत असताना आपण जर पाहिलं तर लिखाण जे आहे, कारण आपण काय पाहतोय की तुम्हाला या ठिकाणी फक्त प्रश्न दिलेला आहे, त्याचं उत्तर नाही आहे. जसं की आपण वस्तुनिष्ठ परीक्षेमध्ये काय उत्तरं दिलेली आहेत, आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग सोपा करून दिलाय. पण मुख्य परीक्षेला काय आहे, फक्त प्रश्न आहे आणि आपल्याला माहीत नाही आहे की दहा मार्कापैकी वीस मार्कापैकी किती मार्क्स मिळणार आहेत. आणि मग या दृष्टिकोनातून आपण कसे आहोत हे तपासण्याचा एकमेव मार्ग काय आहे, तर तुम्ही केलेलं लिखाण. आणि या दृष्टिकोनातून प्रभावी लेखनशैली ही महत्त्वपूर्ण ठरते, कारण जर तुम्हाला मुख्य परीक्षेचा हर्डल पास करून पुढे गेला तरच आपल्याला पोस्ट मिळणार आहे. पूर्व परीक्षेला अगदी तुम्हाला दोनशे पैकी दोनशे मार्क जरी मिळाले तरीही कुठलीही पोस्ट मिळणार नाही, पण मुख्य परीक्षा ही तुमच्या पोस्ट मिळवण्यामधील सगळ्यात महत्त्वपूर्ण घटक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर मुख्य परीक्षेमध्ये आपण निबंधात्मक पद्धतीचे जे काही प्रश्न पाहतो तर त्या दृष्टीनं तिथं लिखाण महत्त्वपूर्ण आहे. ज्यावेळेस तुम्ही परीक्षेची सुरुवात करताय त्यावेळेस आपण पाहतोय की ज्यावेळेस अभ्यासाला सुरुवात केलेली जाते त्यावेळेस जर समजा एखादी निबंध लिहायला सांगितलं तर तुमचा निबंध पहिल्या पेजच्या पहिल्या लाईनला सुरू होऊन कदाचित त्याच पेजच्या शेवटच्या लाईनलाही संपू शकतो. आणि मग अशा वेळेस यू पी एस सीमध्ये किंवा नवीन एम पी एस सीमध्ये सव्वाशे मार्काला सव्वाशे मार्काला यू पी एस सी विचारते, एम पी एस सीचं माहीत नाही आहे पण अडीचशे मार्काला निबंधाचा पूर्ण पेपर आहे. अशा वेळेस जर बघितलं तर जो काही पूर्ण पॅटर्न आहे तो सेम फॉलो आहे आणि त्या दृष्टिकोन आपण म्हणू शकतो की इथंही सव्वाशे सव्वाशे मार्काला विचारलं जाईल. अशा वेळेस सव्वाशे मार्काला विचारलं जात असताना एका पेजला तुम्हाला किती मार्क मिळायला पाहिजे. आणि मग या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण काय आहे की तुमची लेखनशैली विकसित झाली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण हा एक छोटासा तुमच्यासाठी प्रयत्न म्हणूया, या व्हिडिओच्या माध्यमातून काय केलं पाहिजे हे सांगण्याचा प्रयत्न करतोय आपण. आपण जर बघितलं तर साधारणतः प्रभावी लेखनाचे मुख्य घटक काय आहेत, प्रभावी लेखन म्हणजे काय आहे की अगदीच जे लेखक आहेत त्या लेखकासारखं तुम्हाला वर्णनात्मक आणि त्याचबरोबर अगदी त्या भाषेमध्ये जमलं पाहिजे असं नाही आहे. तर तुमच्या भाषेमध्ये तुमच्या शब्दामध्ये मांडायचं आहे, पण स्पष्टता पाहिजे या ठिकाणी. सगळ्यात महत्त्वपूर्ण काय आहे, इथं जर स्पष्टता असेल तुमच्या लेखनशैलीमध्ये तरच तुम्हाला या दृष्टीनं आपण मार्क्स मिळवता येऊ शकतात. स्पष्टता म्हणजे काय आहे, तुमच्या विचारामधली स्पष्टता, तुमच्या जे काही भाषेचा वापर आहे त्याच्यामधली स्पष्टता, क्लिष्ट विधानं नको आहेत या ठिकाणी. तर अशा पद्धतीने स्पष्टपणे तुमच्या लिखाणामध्ये उत्तराच्या अनुषंगानं स्पष्टता असली पाहिजे. दुसरं काय आहे, आपण काय पाहतोय की अलीकडे शॉर्ट जे काही आहेत, शॉर्ट नोट्स किंवा शॉर्ट अँसर्स जे आहेत तर ते विचारण्याकडे कल वाढलेला आहे. कारण कमी शब्दामध्ये तुम्ही किती जास्त प्रभावीपणे तुमचं म्हणणं मांडू शकताय हे याला महत्त्वपूर्ण मानलं जात आहे. कारण काय आहे, इथं आता आपण पाहतो एक निबंधाचा पेपर सोडला तर बाकीच्या ऑप्शनलमध्ये थोडंसं तुम्हाला लेंदी लिखाणासाठी तुम्हाला वाव आहे. अन्यथा gs मध्ये आपण पाहतोय की खूप कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त मतितार्थ द्यायचा आहे. आणि हा कधी शक्य आहे, ज्यावेळेस तुम्हाला लिखाणाची पूर्णपणे सातत्यानं सराव असेल तर. तुम्ही अचानकपणे गेलात, तुमचा अभ्यास कितीही असला तरी पण कमी शब्दामध्ये योग्य प्रभावी उत्तर मांडता येणार नाही. तर या ठिकाणी तुमच्या लिखाणातलं प्रभावी महत्त्वपूर्ण दुसरा घटक कुठला आहे, पहिला घटक स्पष्टता आणि दुसरा घटक आहे संक्षिप्तता, म्हणजे कमी शब्दामध्ये चांगल्या पद्धतीने योग्य उत्तर मांडणं. याच्यामध्ये अनावश्यक जे काही शब्द आहेत ते शब्द काढून टाकणं, त्याचबरोबर उगीच काहीतरी ड्रामा पद्धतीने लिखाणा करण्याचा प्रयत्न, जसं आपण कॉलेजमध्ये लिखाणाचा प्रयत्न करत असतो, एखादे उत्तर माहीत नसलं तरीही त्याला वाढवण्याचा प्रयत्न करतो, तर ते या ठिकाणी नको आहे. तर हे लेखन कौशल्य जे आहे हे विकसित करणं फार गरजेचं आहे. तरच तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त मुद्दा तुमचा मांडण्यावरती किंवा पटवून देण्यावरती भर देणं गरजेचं आहे आणि तो तुम्हाला शक्य आहे हे कधी सरावातून. तर त्याच्या पुढलं जर बघितलं तर तेवढंच महत्त्वपूर्ण आहे की रचना तुम्ही कशी करताय, उत्तराची रचना. उत्तराची रचना म्हटल्यानंतर काय आहे, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रश्न आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला मांडणं करता येणं गरजेचं आहे. रचना केली जात असताना तुम्ही समजा म्हणजे उत्तर सुरुवात करत असताना कोटेशन नाही करू शकताय किंवा प्रभावीपणे त्याच्याबद्दलचं एखादी हायपोथेटिकल सिच्युएशन दाखवूनही करू शकताय. आपण पुढील काळामध्ये पुढील ज्यावेळेस निबंधाच्या लेखनाच्या अनुषंगाने एक व्हिडिओ करूया, त्यामध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की कशा पद्धतीने आपल्याला लिखाणशैली आणखी कशी विकसित करता येऊ शकते. तर या दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या उत्तराची रचना कशा पद्धतीने करताय हे फार महत्त्वपूर्ण आहे.
समजा लेखन तुमचा एखादी अनालिटिकल प्रश्न विचारलेला असेल, अशा वेळेस ते तार्किक पद्धतीने तुम्ही मांडणी केलेली आहे का फक्त चर्चात्मकच मांडलेला आहे. तुम्ही एखाद्या त्या आवश्यक ठिकाणी आवश्यक आकृती काढलेली आहे का आवश्यक ग्राफ दाखवलेला काय, हे पण महत्त्वाचं आहे. उदाहरण जर घ्यायचं असेल, समजा तुम्हाला अगदी जर समजा हजार शब्दाच्या ऐवजी एका आकृतीमधून त्या हजार शब्दाबद्दलची माहिती मिळणार असेल तर साहजिकच आहे की आपल्याला अशा वेळेस गरजेचं काय आहे की त्या ठिकाणी आकृतीचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय आहे की तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ज्या रचना करताय त्या शिकणं गरजेचं आहे. उत्तरासाठी चांगल्या पद्धतीनं मुख्य परिच्छेदाशी रिलेटेड आकर्षक निष्कर्ष असणाऱ्या पद्धती या पद्धतीनं दाखवणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी ज्यावेळेस यूपीएससीची तयारी करतोय त्यावेळेस साहजिकच आहे की यूपीएससीची तयारी केली जात असताना त्याच्यामध्ये तुमचे जे काही शेवटचा निष्कर्ष असो उत्तराचा त्याच्यावरच तुम्हाला मार्क्स किती मिळणार आहेत हे महत्त्वपूर्ण आहे. एखादी प्रशासक सातत्यानं निगेटिव्ह उत्तरं देत असेल तर त्याला मार्क्स मिळणार नाहीत, कारण प्रशासकाला उत्तर सोडवण्यासाठीच त्या ठिकाणी जायचं आहे. अशा वेळेस साहजिकच आहे की तुमच्या उत्तराचा निष्कर्ष ही तेवढाच महत्त्वपूर्ण ठरतो. आता याच्यामधला काही महत्त्वपूर्ण जर बघितलं तर जो काही लिखाणामधील पुढला महत्त्वपूर्ण भाग आहे तो म्हणजे काय आहे, सुसंगता. म्हणजे सुसंगतता म्हणजे काय आहे, सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे की ज्यावेळेस प्रश्न एखादी विचारलेला असेल तर त्याच रिलेटेड उत्तर देणं. प्रश्न विचारलेला आहे भारताशी रिलेटेड आणि तुम्ही जर लिहित असाल बांगलादेशाशी रिलेटेड तर तुम्हाला उत्तरामध्ये सुसंगतता म्हणता येणार नाही. तर त्या त्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे की तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये तार्किक संदर्भ देत असताना वरचा पॅराग्राफ खालच्या पॅराग्राफशी कसा रिलेटेड होतोय हे पाहत जाणं फार गरजेचं आहे. आणि त्याशिवाय तुम्हाला जे काही वाक्य आहेत एकमेकाशी कोरिलेट करणारी असली पाहिजेत, एकमेकाशी त्याच्यातून मतितार्थ निघणारी वाक्य असली पाहिजेत, तर ते तुम्हाला खऱ्या अर्थानं मार्क मिळवून देऊ शकतं. अन्यथा तुमच्या उत्तरामध्ये जर ती नसेल, वरचा पॅराग्राफ वेगळाच आहे आणि खालचा पॅराग्राफ अगदीच वेगळा आहे, तर तो कोरिलेट करता येत नसेल तर ती फ्लो म्हणतो आपण, लिखाणाचा फ्लो, तो फ्लो येणं गरजेचं आहे, त्याला सुसंगतता म्हणतो आपण. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे याच्यामध्ये एकसंघता असणं गरजेचं आहे. एकसंघता म्हणजे काय आहे, लिखाणातील वाक्य आणि परिच्छेद जे आपण म्हणतोय ती नैसर्गिक पद्धतीने एकमेकाशी रिलेट आहेत असं दिसलं पाहिजे. म्हणजे जर समजा एन्व्हायरमेंटल बद्दल तुम्ही निबंध लिहित असताय तर एन्व्हायरमेंटल बद्दल निबंध लिहित असताना तो एन्व्हायरमेंटलचा इम्पॅक्ट इकॉनॉमीशी कसा आहे, त्या मानवी जीवनाशी कसा आहे, हे फ्लोमध्ये दिसणं गरजेचं आहे. अन्यथा मग एन्व्हायरमेंट आपण सांगितलं डायरेक्टली आपण कुठंतरी दुसऱ्या जगामध्ये दुसऱ्या विषयामध्ये गेलो आणि पुन्हा अजून एन्व्हायरमेंटकडे आलो तर त्याला अर्थ राहत नाही. तर या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण काय आहे, एकसंघता, म्हणजे वरचा पॅराग्राफ नैसर्गिकपणे खालच्या पॅराग्राफला जोडलेला असणं गरजेचं आहे.
योग्य ठिकाणी योग्य कोटेशन, योग्य ठिकाणी योग्य त्या ठिकाणी सर्वनाम, समानार्थी शब्द अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला उत्तरामध्ये जाणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. याशिवाय सुसंगता आणि एकसंघता वाढवणं हे विशिष्टपणे वाक्यांचा प्रभावीपणे कसा वापर करायचा. जसं उदाहरण जर समजा एखादी शिक्षणावरती तुम्हाला निबंध आला तर शिक्षणाचा निबंधाचा जो काही वाप सुरुवात आहे ती अशी पण करू शकतो आपण की जसं महात्मा फुलेंचं वाक्य आहे, विद्येविना मती गेली, मतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एका विद्येने एवढे अनर्थ केले. म्हणजे विद्येचं महत्त्व याच्यामध्ये दाखवलेलं आहे. त्याचबरोबर हे एक प्रकारे याच्यातून तुम्हाला तो विषय समजलाय का नाही हे पण समजून येत असतं. आणि या दृष्टिकोनातून प्रभावी परिच्छेद, प्रभावी वाक्य, प्रभावी कोटेशन, प्रभावी आकृत्या, प्रभावी ग्राफ्स या सगळ्यांचा वापर तुमच्या उत्तरामध्ये येणं गरजेचं आहे. आपण UPSC मध्ये विचारले जाणारे प्रश्नांचं स्वरूप जर बघितलं तर त्याच्यातून आपल्याला आयडिया येते की आपली लिखाणशैली कशी असली पाहिजे. आपल्याला पाहता येते की निबंध प्रश्न म्हणजे निबंधाच्या पद्धतीचे प्रश्न म्हणजे वर्णनात्मक प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. वर्णनात्मक प्रश्न, निबंध शैलीचे प्रश्न असताना त्याच्यामध्ये चर्चा करा वगैरे जे आहेत तर ते चर्चा करायचा अर्थ काय, निबंधात्मक प्रश्न हा त्याचा अर्थ झाला. त्याचबरोबर शॉर्ट आन्सर जे आहेत तर शॉर्ट आन्सर टाईप पण विचारले जातात, म्हणजे टीप लिहा, नोट लिहा, मग त्यावेळेस वेगळ्या पद्धतीनं आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तो जर समजा प्रश्न निबंधात्मक आला तर तो वेगळ्या पद्धतीने लिहावा लागतो आणि शॉर्ट आन्सर जे आहे तो वेगळ्या पद्धतीने लिहावा लागतो. निबंधात्मक मध्ये तुम्हाला अगदी त्याचा पाठपुरावा करत असताना तुम्हाला इंट्रोडक्शन, त्याची पार्श्वभूमी, त्या सगळ्या गोष्टी सांगू शकताय, पण शॉर्टमध्ये तुम्हाला तेवढा वेळ मिळत नाही आणि त्या दृष्टिकोनातून शॉर्ट आन्सर जे आहेत त्याचं उत्तर वेगळ्या पद्धतीने मांडायचा सराव असला पाहिजे. त्यानंतर आपण जर बघितलं तर एक वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आजकालच्या ह्याच्यामध्ये येत आहेत. चार पाच वर्षामध्ये जर बघितलं तर केस स्टडीवरती आधारित प्रश्न म्हणतो आपण त्याला. मग केस स्टडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुमचं ज्ञान जे आहे ते ज्ञान जगाच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये लागू करण्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं प्रिपेअर्ड आहात हे त्याच्यामधून दिसून येतं. म्हणजे एखादी परिस्थिती उद्भवली आणि त्या परिस्थितीमध्ये जे काही तुम्हाला अँसर द्यायचा आहे किंवा निर्णय घ्यायचा आहे तो त्या तुमच्या त्या निर्णय क्षमतेमध्ये तुमची तेवढी ती लायकी आहे का नाही हा शोधण्याचा साधा सोपा प्रयत्न UPSC करत असते आणि हेच पुढे जाऊन एमपीएससी ही करणार आहे. आणि त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीची प्रश्नांची स्वरूप जर बघितलं तर आपल्याला गरजेचं काय आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला लेखनशैली तयार करणं गरजेचं आहे. आपल्या प्रश्नांच्या पद्धतीनं ते लिखाणाचा सराव करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला याच्यामध्ये यश मिळू शकतं.
आता एका दिवसामध्ये तर आपण काही मोठा लेखक होऊ शकत नाही, आपण काही शेक्सपियर एका दिवसामध्ये होऊ शकत नाही. पण आपल्याला गरजेचं काय आहे, यूपीएससीसाठी आपल्याला लेखनशैली तयार करायची आहे, विकसित करायची आहे. मग ही विकसित केली जात असताना काही गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात. ते म्हणजे काय आहे की जोपर्यंत तुमचं वाचन वाढत नाही तोपर्यंत तुमच्या लिखाणालाही प्रभावीपणे सादर करता येऊ शकत नाही. कारण ज्याचं वाचनच तोकडं आहे त्या विषयाबद्दल तो लिहिणार काय, तर त्यामुळं वाचन महत्त्वपूर्ण आहे. उदाहरणार्थ एन्व्हायरमेंट, आपण पुन्हा एकदा एन्व्हायरमेंटकडे येतोय, तर एन्व्हायरमेंट समजून घ्यायचा असेल तर एन्व्हायरमेंटलच्या अनुषंगानं त्याचे सोशल इम्पॅक्ट, त्याचे इकॉलॉजिकल इम्पॅक्ट, त्याचे जे काही आर्थिक इकॉनॉमिक इम्पॅक्ट्स आहेत ते पण, त्याचबरोबर पॉलिटिकल इम्पॅक्ट्स आहेत ते पण, हे सगळं समजायला पाहिजे आपल्याला. आणि या दृष्टिकोनातून आपल्याला तेवढं प्रभावीपणे आपलं वाचन असलं पाहिजे, तरच आपल्याला एवढा सगळ्यांचा जो काही आढावा आहे किंवा सगळ्यांना एका छोट्या शब्दामध्ये आपल्याला ती मांडता येऊ शकतं. तर या दृष्टिकोनातून वाचन तुमचं महत्त्वपूर्ण आहे, वाचलेलं तुम्ही समजून घेणं फार गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या त्या वेळेस अगदी त्याचं विश्लेषण करत जाणं गरजेचं आहे. जे वाचलंय ते फक्त वाचलंय असं नाही, तर ते वाचलेला मुद्दा त्याचा विश्लेषण करणं गरजेचं आहे. तो सध्याच्या परिस्थितीमध्ये कंटेम्पररीमध्ये काय चालू आहे हे पाहणंही गरजेचं आहे. हे तेवढंच महत्त्वपूर्ण आहे यूपीएससीच्या विद्यार्थ्यांसाठी. यूपीएससी नाही म्हणत मी फक्त, तर एमपीएससी जे काही दोन हजार पंचवीसला बदलणार आहे त्याच्यासाठीही तेवढंच ते महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर तुम्ही जे काही वाचलेलं आहे ते वाचलेलं एका पद्धतीनं, निबंधात्मक पद्धतीनं, ते विश्लेषणात्मक पद्धतीनं लिहून काढून पाहणं ही गरजेचं आहे. म्हणजे प्रबंध निर्मिती, प्रबंध म्हणजे काय, थिसिस म्हणतो. तर थेसिस आपण कसं काढतो, जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर शोधतो आणि त्याचं प्र-, प्रभावीपणे काय होऊ शकतं याच्याकडे जाण्याचा प्रयत्न करतो. हायपोथिसिस म्हणतो आपण त्याला एक प्रकारे. म्हणजे ए आणि प्लस बी आहे तर त्या ए बी पासून काय होऊ शकतं हे शोधण्याचा प्रयत्न आपण प्रबंधामध्ये करत असतो. तर हेच आपल्या लेखनशैलीमध्ये विकसित करणं गरजेचं आहे UPSC एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे काही प्रश्न विचारलेला जातो तर तो प्रश्न तुमचा युक्तिवाद काय आहे, एक प्रकारे काय प्रश्नाचं उत्तर देणं म्हणजे युक्तिवादच आहे. तर तो युक्तिवाद काय आहे, तो युक्तिवाद कसा विकसित करायचा, त्याच्यामध्ये तार्किकता, वस्तुनिष्ठपणा कसा आणायचा हे पाहणंही तेवढंच गरजेचं आहे. तुमच्या उत्तरामध्ये जर वस्तुनिष्ठपणा येत नसेल तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाहीत हे लक्षात असू द्या. तुमची आयडिओलॉजी बाजूला ठेवणं गरजेचं आहे आणि तुम्ही फक्त एक परीक्षार्थी म्हणून विचार करणं गरजेचं आहे. तर या दृष्टिकोनातून युक्तिवाद विकसित करणं गरजेचं आहे, जो तार्किक आधारावरती विकसित झाला पाहिजे, अतार्किक पद्धतीनं युक्तिवाद करून चालणार नाही. तर या दृष्टिकोनातून हे महत्त्वपूर्ण ठरतं. आता, अ, प्रभावी लेखन शैली जी आहे तर ती वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, तर भाषेचा जो वापर आहे तो भाषेचा वापर तुमचा जो काही आहे तो प्रभावीपणे कसा होऊ शकतो याच्यावरती जाणीवपूर्वक लेख प्रयत्न करणं गरजेचं आहे. अगदीच म्हणजे तुम्ही पुस्तकी भाषा जशी ललित भाषा म्हणतो आपण किंवा अभिजात भाषा म्हणतो तशी काही गरजेचं नाही आहे, पण ती आपल्या उत्तरामध्ये योग्य पद्धतीने येणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अगदीच कुठं गावढळपणा नको आहे. तर त्या दृष्टिकोनातून ते भाषाबद्दल, भाषा शैलीबद्दल आपण थोडासा विचार करणं गरजेचं आहे. सातत्यानं त्याच्यामध्ये शब्दसंग्रह वाढवणं गरजेचं आहे. आपल्या कल्पना स्पष्टपणे कशा पद्धतीने विकसित होऊ शकतील ते पाहणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की क्लिष्ट शब्द जे आहेत, अगदीच म्हणजे आपल्याला खूपच आपण हुशार आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न क्लिष्ट शब्दामधून होत असतो, तर ती काही गरज नाही आहे. तर क्लिष्ट शब्द काही गरजेची नाही आहेत. तर भाषेचा प्रभावी वापर होणं गरजेचं आहे. आणि जर तुमचं लेखनशैली सुधारायचं असेल तर शब्दसंग्रह विकसित करण्यावरती भर देणंही गरजेचं आहे. मराठीच्याही विद्यार्थ्यांसाठी तेवढंच गरजेचं आहे, कारण एका शब्दामधून पूर्ण एखाद्या वाक्याचाही सं अर्थ निघू शकतो. जसं म्हणी आणि वाक्यप्रचार, याच्यामधून तुम्हाला लक्षात येतं की त्याचं जे काही कुठं प्रभावीपणे ते वापरायचे, कसे वापरायचे हेही समजणं गरजेचं आहे. इंग्लिशमध्येही त्याच पद्धतीनं आहे. जर तुमचा तुम्ही मराठी मीडियममधून किंवा रुरल बॅकग्राऊंडमधून येत असाल तर सगळ्यात महत्त्वपूर्ण काय आहे, इंग्रजी शिकत असताना तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा शब्दसंग्रह वाढवणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी पुन्हा एकदा वाचन जास्तीत जास्त असणं गरजेचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या ठिकाणी पाठांतरही आवश्यक ठरतं. आणि याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं सराव आणि विश्लेषण, सातत्यानं लिखाणाचा सराव करणं आणि जे काही आपण लिहिलेलं आहे ते तपासून घेणं, त्याचं विश्लेषण करणं आणि त्याच्यामध्ये पुन्हा एडिटिंग म्हणजे इम्प्रूव्हमेंट करणं. कारण एडिटिंग करत असताना एडिटिंगचंही महत्त्व तेवढंच आहे की एडिटिंगमध्ये काय आहे, कुठं चुकलंय, एडिटिंगमध्ये आपण काय पाहतो, कुठं फेस कसा आलेला आहे, एडिटिंगमध्ये काय पाहतो, कलर कुठं कसा आलेला आहे, एडिटिंगमध्ये काय पाहतो आपण, आवाज कसा येतोय, हे जे आहे हे तसंच आहे. लिखाणामध्येही आपण कुठं काय चुकलंय, आपल्याला चर्चात्मक प्रश्न येत आहेत, मग विश्लेषणात्मक प्रश्न येऊ शकतात, येतात का, टीकात्मक परीक्षण करा प्रश्नाला आपल्याला काय कमी पडतंय, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आपण विचार करणं गरजेचं आहे. कुठं आपल्याला विरामचिन्ह द्यायचं आहे, कुठं आपल्याला काना मात्रामध्ये चुका आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे, तरच आपली लेखनशैली सुधारते. तर या दृष्टिकोनातून सराव आणि विश्लेषण ही तेवढंच महत्त्वपूर्ण आहे. आपण जर बघितलं तर UPSC मध्ये येणारे प्रश्न जर बघितले तर आपण पाहतोय उदाहरण, आधुनिक संघटनामध्ये नैतिक नेतृत्वाच्या भूमिकेची चर्चा करा, नैतिक नेतृत्वाची मुख्य तत्वे आणि वैशिष्ट्ये यांचे विश्लेषण करा आणि व्यवसायाच्या दीर्घकालीन यश आणि टिकावासाठी ते कसे योगदान देऊ शकते हे स्पष्ट करा. म्हणजे एका प्रश्नात तुम्हाला इथं तीन पद्धतीनं उत्तर लिहायचं आहे. हेच आहे UPSC आणि एमपीएससीचं सगळ्यात महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य. इथं कॉलेजसारखं उत्तर लिहून चालणार नाही. इथं एका प्रश्नामध्ये तुम्हाला तीन लेखनशैली विकसित करायची आहे आणि हेच महत्त्वपूर्ण आहे. दुसऱ्या पद्धतीचे प्रश्न बघितले तर हवामान बदलाच्या प्रमुख कारणांचे वर्णन करा.
आणि या जागतिक समस्येचे निराकरण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय प्रयत्नांच्या परिणामकारकतेचे मूल्यांकन करा. हवामान बदलाचा प्रभावी प्रभाव कमी करण्यासाठी सरकार, व्यवसाय आणि व्यक्ती लागू करू शकतील असे व्यावहारिक उपाय सुचवा. म्हणजे एकाच प्रश्नामध्ये पुन्हा एकदा आपल्याला निबंधात्मक, टीकात्मक आणि त्याचबरोबर उपायात्मक सगळ्या पद्धतीनं विचार करायचा आहे. तर हेच लेखनशैली महत्त्वपूर्ण अशा पद्धतीने आपल्याला विकसित करावी लागणार आहे आणि ही विकसित केली तरच आपल्याला योग्य पद्धतीनं मार्क्स मिळू शकतील, अन्यथा पुन्हा एकदा प्रिलिम पास झालं तरीही काही उपयोग होत नाही हे दिसून येतं. यू पी एस सीमध्ये जनरली आपल्याला जर यश मिळवायचं असेल तर ह्या लेखनशैलीबरोबरच वेळेचं नियोजन असणंही गरजेचं आहे. वेळेचे व्यवस्थापन ज्याला करता येतं त्यालाच यश मिळतं. सराव सातत्यानं होत राहणं गरजेचं आहे. पूर्वपरीक्षा असेल तर ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सोडवणं, मुख्य परीक्षा असेल तर डिस्क्रिप्टिव्ह प्रश्न सोडवणं, चेक करून घेणं आणि पुन्हा इम्प्रूव्हमेंट करणं, हा सातत्यानं सराव होत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस ही तणाव येईल त्या तणावाचं व्यवस्थापन करणंही गरजेचं आहे. इथिक्सच्या पेपरमध्ये हे आपल्याला समजतंच की तणावाचं व्यवस्थापनही किती महत्त्वपूर्ण आहे. त्यामध्येही एक प्रकारे याचा जो काही मागोवा आहे तो घेण्यात आलेला आपल्याला दिसून येतं. आणि सतत सुधारणा ही यू पी एस सी आणि एम पी एस सीमध्ये पास होण्याचा एकमेव मूलमंत्र आहे की आपल्यामध्ये कालपेक्षा आज सुधारणा झाली असेल तरच आपल्याला आजचा दिवस सार्थकी गेलाय, अन्यथा आजचा दिवस वाया गेलेला आहे. म्हणजे रोजच्या रोज जर सुधारणा होत असेल तरच आपल्याला याच्यामध्ये यश मिळवता येतं, अन्यथा यश मिळवता येणार नाही. काल शंभर पेजेस वाचलेले असेल तर आजही शंभर वाचली तरच इम्प्रूव्हमेंट झाली, अन्यथा मग कालची शंभर वाचलेली तीच आपण बसलो तर आपल्यात काहीही सुधारणा होत नाही आहे, तेवढंच राहणार आहे. त्यामुळं सतत सुधारणा होत असेल तरच यश मिळणार आहे, अन्यथा यू पी एस सीमध्ये आणि एम पी एस सीमध्ये यश मिळत नाही, हे लक्षात असू द्या. आणि या दृष्टिकोनातून या लेखनशैली कशा विकसित करायच्या या दृष्टिकोनातून हा छोटासा व्हिडिओ तुमच्या पुढे आपल्याला महत्त्वपूर्ण असं योगदान तुमच्या यशामध्ये निश्चितच मिळवून देईल. धन्यवाद. आणि अशाच पद्धतीने पुढील जे काही आपले व्हिडिओज येणार आहेत तर त्या दृष्टिकोनातून आपलं जे काही चॅनल सबस्क्राईब करा, शेअरही करा. मित्रांमध्ये शेअर केला तर उलट आपल्याला अशा पद्धतीने आणखी पुढे ग्रो करता येईल आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाता येईल. धन्यवाद.